मी अस्मिता राहुल बागडे, राहणार नागपूर. माझ्या कवितेचं नाव आहे पक्षांचा थवा. आपण मानवा मानवामध्ये एक प्रवृत्ती बघत आहोत की कुणी जर पुढे जात आहे, कुणी प्रगती करत आहे, तर त्याचे मागून पाय खेचतात आणि ह्या प्रवृत्तीमुळे समाज आणि सर्वांचंच नुकसान होत आहे. मी पक्षांचा थवा ही कविता यासाठी लिहिलेली आहे की एकीचे बळ फार महत्त्वाचे आहे आणि हेच सांगण्याचा मी कवितेतून प्रयत्न केलेला आहे. तर कृपया माझ्या कवितेला लाईक आणि सबस्क्राईब करा. कवितेचं नाव आहे पक्षांचा थवा. थवा पक्षांचा घेतो उंच उंच भरारी गगनात. थवा पक्षांचा घेतो उंच उंच भरारी गगनात. सर्व मिळून एकत्र उडतात उंच उंच आकाशात. थवा पक्षांचा घेतो उंच उंच भरारी गगनात. सर्व मिळून एकत्र उडतात उंच उंच आकाशात. ना कुणी पायात पाय टाकून अडवीत कोणाला, ना कुणी पायात पाय टाकून अडवीत कोणाला, ना कुणी धक्का मारून जमिनीवर पाडत नाही एकमेकाला, ना कुणी धक्का मारून जमिनीवर पाडत नाही एकमेकाला. उंच उंच आकाशातूनच वेध घेतात अन्नधान्याचा. उंच आकाशातूनच वेध घेतात अन्नधान्याचा. सर्व मिळून दाणे टिपतात चोचीने अन्नाचा. सर्व मिळून दाणे टिपतात चोचीने अन्नाचा. लहान मोठं असण्याची स्पर्धा नसतेच खुडी. लहान मोठं असण्याची स्पर्धा नसतेच खुडी. पोटाला लागेल तेवढंच खावे. पोटाला लागेल तेवढेच खावे. साठवण्याची कल्पना नसतेच मुळी. पोटाला लागेल तेवढंच खावे. साठवण्याची कल्पना नसतेच मुळी. झाला धोका अनपेक्षित, शिकाऱ्याचं जाळं पडलं अंगावरी. झाला धोका अनपेक्षित अन शिकाऱ्याचं जाळं पडलं अंगावरी. सर्व सक शक्तीनिशी उचलून जाळं सर्वांना सुटण्यासाठी प्रयत्न करतात ते सर्व तोपरी. सर्व सक शक्तीनिशी उचलून जाळं सर्वांना सुटण्यासाठी प्रयत्न करतात ते सर्व परी.
फेकून देतात पारध्याच्या कटकारस्थानाचं जाळं, फेकून देतात पारध्याच्या कटकारस्थानाचं जाळं, अन विहार करतात स्वच्छ नभात घालून आनंदाचं गाणं, घालून आनंदाची माळं. अन विहार करतात स्वच्छ नभात घालून आनंदाची माळं. असे जमेल का हो मानवाला एकीचे बळ? असे जमेल का हो मानवाला एकीचे बळ? काढतील का साठलेल्या मनातील द्वेषाचा मळ? काढतील का साठवलेल्या मनातील द्वेषाचा मळ? धन्यवाद.